हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे बुधवार आणि टायमिंग आहे सकाळचे जवळपास 8 वाजले असतील. माझं इकडे सकाळचं आपलं पारोसं वगैरे मी काढत आहे. दादा गेलेला आहे स्कूलमध्ये, म्हणजे तो आज सकाळी 7लाच गेलेला आहे आणि त्यानंतर ही माझी आवरावर चालू होती. तर सोफ्याला कवर घेणं काय होत नाही आहे माझ्याच्यानी. तर म्हटलं आता माझ्याकडे ना हे आहे बेडशीट एक नवीन होतं घरामध्ये शिल्लक, तर तेच हंतरलेलं आहे आणि कुशनला कवर मी घेईन. बघू आता कधी होतं आहे घेणं ते पण मला काही माहीत नाही आहे, पण जेव्हा मुहूर्त चांगला बघावा लागेल मला असं वाटतं कुशनला कवर घेण्यासाठी. पण आता गादीला तरी खाली बघा अशा पद्धतीने बेडशीट मी हंतरून घेतलेलं आहे. नवीनच आहे, आत्ताच पॅकेटमधून मी खोललेलं आहे. म्हणजे असे 2-3 बेडशीट आहेत माझ्याकडे. एक मी काढलेला आहे इस्त्री करण्यासाठी, एक आहे आणखीन, आणि आता एक बघा ह्याला लावलेला आहे. म्हणजे आता मला वाटतं 2-3 आहेत ना, त्यातलं एक इस्त्रीला केले आणि 2 आहेत ते आता मी अशा पद्धतीने सोफ्यालाच लावायला करेन. तर बघा आई पण आलेल्या होत्या, लहान मुलं वगैरे येत होते, त्याचबरोबर आपणही उठतो बसतो आणि पाय मग मातीचे वगैरे असतात ना, म्हणजे मग सोफा खूपच घाण होत होता. तर म्हटलं असू द्या, आता हे टाकून देते. त्याचबरोबर काल तुम्ही पाहिलं असेल चंगू मंगू म्हणजे शिवरुद्र, तर एक ताई चंगू मंगू म्हणते, मला खूप आवडलं आणि आमच्या सासूबाई पण चंगू मंगूच म्हणतात. तर मला खूप भारी वाटलं, कारण की आमच्या आई म्हणतात आणि तसंच ताईंनी पण एका कमेंट केली की चंगू मंगू खूप क्यूट आहेत. तर खरंच ताईनं खूप क्यूट आहेत. तर ते पण येतात जातात बसतात, मग त्यामुळे म्हटलं सोफ्यालाच बेडशीटच हांतरून टाकावं. तर इकडे बघा आता पोहे बनवायला घेतलेले आहेत. आई आलेले आहेत, त्यांच्या आंघोळ चहा वगैरे झाला. तर म्हटलं आता मस्त असं गरमागरम त्यांना नाश्ता बनवावा, म्हणजे त्यांना गोळ्या वगैरे चालू आहेत ना, तर त्यासाठी ताईनं म्हटलं नाश्ता करून त्या गोळ्या वगैरे खातील. तर खरपूस असे शेंगदाणे पहिल्यांदा भाजून घेतले, त्याचबरोबर हिरवी मिरचीसुद्धा बारीक कट केलेली ती शेंगदाण्याबरोबर भाजून घेतली आणि नंतर कांदा, जिरे, मोहरी असं म्हणजे सगळं टाकून भाजून घेतलं, कढीपत्ता वगैरे अशी फोडणी घातली. हिरवी मिरची तेलात भाजली ना की तिखटपणा येतो आणि ती तळलेली मिरची जी आहे ना ती खायला पण खूप छान लागते. आणि आमच्या घरात तिखट सगळ्यांना आवडतं, आईंना पण खूप तिखट आवडतं, त्यामुळे तिखट पोहे असे केलेले होते. चवीनुसार मीठ टाकलं आणि पोहे मस्त असे धुवून घेतलेले होते, ते मोकळे करून सुटसुटीत करून घेतले आणि त्यामध्ये टाकलं. बघू शकता अशा पद्धतीने पोहे मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. तर एका ताईने कमेंट केली होती की वैशाली तू खूप छान पोहे बनवतेस, पण काय कर माहिती आहे का, पोह्यांची आणखीन टेस्ट वाढवण्यासाठी ना त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून टाक आणि एक चमचाभर साखर टाक आणि थोडा वेळ झाकून ठेवून पोहे खा, म्हणजे असं खूप छान त्याने टेस्ट येते. तर हे अर्ध लिंबू पिळून घेतलं आणि एक चमचाभर साखर टाकली तर खूप छान त्याला टेस्ट आलेली पोहेला. जसं आपण रेग्युलर पोहे बनवतो त्याहीपेक्षा इतकं मस्त भन्नाट टेस्ट आलेली. खरंच ताई, त्या ताईचे खरंच धन्यवाद आणि ताईने मला सांगितल्याबद्दल. आणि खरंच ताईनं मी तुमची ही ट्रिक वापरून बघितली. बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात त्या तुम्हीसुद्धा मला सांगता, हक्काने सांगता, अगदी अगं वैशाली असं नाही, अगं वैशाली ते तसं, तर ते मला खूप आवडतं. तर तसंच त्याच पद्धतीने बघा मी आज पोहे बनवलेले होते, अगदी मोकळे सुटसुटीत आणि टेस्टीला तर भन्नाट झालेले होते. तर या सगळेजण पोहे खायला. तर पहिली प्लेट मी आता करते आईंसाठी. सात्विक तर गेलेला आहे स्कूलमध्ये, तर समीक्षा, सात्विकचे पप्पा, मी, आम्ही तिघे चौघंजण काय करतो आता नाश्ता करून घेतो. तर बारीक शेव आणि कोथिंबीर, त्याचबरोबर लिंबू वगैरे ठेवलेला आहे. तर आईंना लिंबू वगैरे आवडतं, खातात ते. तर इकडे आल्यानंतर मग त्यांना असं नाश्ता वगैरे, गावाला काय एक कपभर चहा पेलं की त्यानंतर दुपारी जेवणच. तर इथे आल्यानंतर मग आम्ही चहा नाश्ता म्हणजे असतं सकाळचं. तर त्यांना मग ते आहेत म्हणून मी सकाळच्या रुटीनमध्ये हे पोहे बनवलेले होते. आपलं नेहमीच मग स्वयंपाक वगैरे करणं, 6 दिवस तर हेच रुटीन असतं. मग संडे वगैरे असेल तर मग त्यावेळेस नाश्ता वगैरे करते मी. तर पाठीमागच्या खिडकीतून ना एवढी हवा येत होती, खूप वारं सुटतंय. तर मग आई म्हटल्या खिडकी वगैरे लाव, माझ्या केसच राहीना सगळं डोक्यावर. तर खिडकी लावून घेतली आणि मी इथं बसलेली आहे. मला सोफ्यावरती बसायचं म्हटलं की मग खुर्ची असो, सोफा असो, काही असो, मला मांडी घालून बसायला आवडतं. किंवा हॉटेलला जरी गेले ना कुठे बाहेर तरी खुर्चीवर बसले तरी मांडी घालून बसते. तर आई म्हटली अगं मांडी घालून कशी बसलेस, पाय खाली सोडून बस, छान दिसतेस. मग आई कॅमेऱ्यात पाहत होत्या, कसा कॅमेऱ्यामध्ये दिसतंय, व्हिडिओ शूट कसा करते वैशाली, आल्यापासून ते पाहत होत्या. तर इकडे आता समीक्षाला पण त्यांनी सांगितलं होतं पाय खाली सोडून बस. समीक्षासुद्धा माझ्यासारखीच आहे, मांडी घालून बसते. आणि तर आम्ही इकडे आता सगळेजण नाश्ता करत आहोत. साहेब पण बसलेले आहेत. ताईंनो तुम्ही आता त्यांना दादा म्हणता आणि मग सगळ्या तुम्ही बहिणी. तर बघा आज आंबनेलवरतीच आहे होते. तर असो, आम्ही नाश्ता वगैरे झाला. आता त्यानंतर मग मी एक दुपारची आपली जेवणाची एक मस्त अशी रसरशीत भाजी बनवते. तुम्हाला तर माहिती आहे रस्सा भाजी म्हणजे लागतेच घरामध्ये. तर मटकी वाटाण्याची रस्सा भाजी म्हणलं अशी रसरशीत, जास्तही पातळ नको आणि जास्तही अशी घट्ट नको, लपथपी. ह्यांना पण टिफिन जायचं आहे ना, मग होईल म्हटलं घरामध्ये खायलाही. सकाळची एक बनवलेली होती शेपूची भाजी दादाच्या डब्याला वगैरे बनवलेली, त्याचबरोबर समोसा पण डबा गेलेला होता. तर दुसरी एक भाजी, जसं की मला 2 भाज्या लागतातच, त्याचबरोबर आई पण आहेत, तर म्हणून कांदा वगैरे छान असा भाजून घेतला, जिरे मोहरीची फोडणी घातली. त्यानंतर आपले बेसिक मसाले जे पावडरचे, धने पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर, हळदी पावडर टाकून मिक्स करून घेतलं. आणि ही मोड आलेली मटकी त्यामध्ये दिले टाकून मस्त अशी मटकी वाटाण्याची भाजी छान लागते. वाटाणा हा फ्रेश आहे, वाटाण्याच्या शेंगा मी सोलून घेतलेल्या होत्या, त्यामुळे ह्या भाजीला खूप छान मस्त चव आलेली होती. आईना पण खूप आवडली ही भाजी. तर चवीनुसार मीठ टाकते आणि मस्त असं मिक्स करून घेते. त्याचबरोबर आपला घरचा काळा मसालासुद्धा मी 2 चमचे वरून टाकलेला आहे आणि हे सगळं मिक्स करून थोडंसं पाणी ओतते आणि त्याचबरोबर आपल्या शेंगदाण्याचा कूट वगैरे त्यामध्ये टाकून ही भाजी बनवून घेतली, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे. तर ताईंनो, माझे ना म्हणजे गेले 2 आठवडे झाले खूप असे धावपळीचे चाललेले आहेत. शनिवारपासून तर मी घरातच नाही असं म्हणलं तरी चालेल. शनिवारी गेले लग्नाला, रविवारी परत मटणाचा दिवस मटणामध्येच गेला. त्याचबरोबर परत सोमवारी शिवजयंतीला सकाळ संध्याकाळ बाहेरच, मंगळवारचा पण दिवस आईंच्या हॉस्पिटलचं ट्रीटमेंट वगैरे इकडे जा तिकडे जा. आणि आजचा बुधवार हा म्हटलं चला घरात थोडासा इकडे तिकडे पसारा खूप झालेला होता तर थोडासा आवरून घ्यावा. किचन खूप अस्ताव्यस्त झालेलं होतं, किती नाही म्हटलं तर भांडं इकडचं तिकडं तिकडचं इकडं झालेलं होतं. आणि किचन काउंटर आहे ना त्याच्या खालचे जे कप्पे आहेत ना त्याच्या खूपच धूळ वगैरे झालेली, तेलकट वगैरे मेनकटलेल्यासारखं झालेलं होतं. तर म्हटलं चला आज ते आवरून घ्यावं, आज त्याला वेळ द्यावा, कारण की सकाळचीच आपलं रुटीन जे असतं दुपारपर्यंत 12-1 वाजता तर सकाळची सगळी कामं आवरायला. आणि आई आलेल्या होत्या त्यामुळे त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टीतच वेळ जात होता. आणि मला माझ्या घरातल्या कामं आपली रोजचीच असतात ताईनो, रोजचंच आवरावर असते. मग कोणी घरामध्ये आलं गेलं तर त्यांच्याबरोबर बसणं उठणं थोड्या वेळ पाहिजेच, नाहीतर नुसतंच नेहमी आपल्या घरातल्या कामालाच लागलं तर म्हणता ही बाई काय आहे बसनासुद्धा साधं आमच्याबरोबर बोलनासुद्धा असं होतं. मग त्यामुळे मी तरी बसते, कोणीही घरात येऊ दे, माझ्या हातातलं काम सोडून म्हटलं तरी बसते. तर असो आता इकडे बघा जे सकाळीचे भांडे होते ते लावले रॅकला आणि हे दुपारी जेवणाचे भांडे नंतर घासलेले ते पण मी जाळीमध्ये लावून घेतले. किचन ओटा जो आहे असं गॅस शेगडी वगैरे ती पण स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली. आता शेवटचं नॅपकिन म्हणजे पुसून मी घेते थोडंसं, आणि म्हणजे सुक्कं आणि एक आपण कोरडं नॅपकिन मारतोच ते पुसून घेतलं. तर त्यानंतर आता इकडे बटाटे, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, एक व्हिडिओ शेअर केलेला होता, मला हे बटाटे दिलेले आहेत कोणीतरी, तर खूप दिवस झालं पडलेले आहेत. जसं मी म्हणते मी घरातच नाही आहे आणि त्याचबरोबर आपल्या अडचणी प्रॉब्लेम असतात, त्यामुळे हे थोडंसं उन्हाळी काम माझं मागं पुढं झालेलं आहे. बटाटे काय होतात एका जागेवर असे साठवले ना थोडेसे नासतात वगैरे, तर 2-3 वेळा मी मध्ये आधी चेक करून जेवढे काही खराब झालेले होते ते टाकून दिलेले होते. आणि आत्तासुद्धा म्हटलं बघावं जरासं, तर 1-2 बटाटे मला खराब निघालेले सापडले. त्याचबरोबर बटाटा जर घरामध्ये नासलेला दिसला किंवा झाला तर बघा खूप वास मारतो, म्हणजे इतकं असं झालेलं नव्हतं, पण मी चेक केल्यानंतर असं हाताला बघा आपल्याला लागतं, बिलबिलं लागतं किंवा असं पिकल्यासारखा, तर तो पटकन असा बटाटा मी काढून फेकून दिला. आणि त्याचबरोबर आता म्हटलं उन्हाळी काम म्हणजे आता हे बटाटे आहेत तर काहीतरी बनवावं, आणि तर मग मोठे वेगळे आणि छोटे बटाटे वेगळे असं मी करत होते. म्हणजे मला त्याचा अंदाज येईल की काय बनवता येईल मोठ्या बटाट्यांचं, किंवा मोठे बटाटे कितपत आहे, छोटे बटाटे कितपत आहेत, तर त्यानुसार. तर बटाट्याची चव वगैरे चांगली आहे. बटाटे मी आता भाजी वगैरे बनवते आहे ना तर मला समजते, आणि बटाटा पांढरा शुभ्र आहे, पण आता त्याचे जो पदार्थ मी बनवणार आहे ते कसले निघतात काय काय माहिती नाही आहे. तर मोठे बटाटे बघू शकता हे इतपत निघालेले आहेत. आता हे दोन्ही वेगवेगळे असं करून मी खाली लावून दिलेलं आहे, एका बाजूला छोटे आणि एका बाजूला मोठे बटाटे लावून दिलेले आहेत. आता इकडचा जो गॅस सिलेंडरचा कप्पा आहे ना तो आवरून घेते. तर हे पॅन आहे ना टी पॅन, त्यामध्ये बघा मी अशा कॅरीबॅग ठेवायला केलेलं आहे. इथे तिथे ते पडतं आहे पॅन आणि कॅरीबॅग पण भाजीच्या वगैरे रिकाम्या झाल्या किंवा इकडून तिकडून कॅरीबॅग आल्या त्यामध्ये ठेवल्या जातात. ते तवे बघा 3 तवे आहेत, एक नॉनस्टिकचा, एक ॲल्युमिनियमचा आणि एक आपला डोस्याचा. तर असे 3 तवे आणि तो पॅन ठेवायला पण मला जागा नाही आहे, तर तो मी इथंच ठेवते तेलाच्या डब्यावर किंवा गॅस सिलेंडरजवळ. तर इथं जे आता बटाट्यालाच एक कप्पा गेलेला आहे, त्यामुळे तिथलं जे भांडे आहेत ना ते इकडं तिकडं झाले किचनमध्ये पण, मग म्हणून म्हटलं जरा पसारा झालेला होता, थोडंसं आवरून घेते. इथे पण साबणाचा बॉक्स पण बघा किती मोठे कागद त्यातून बाहेर निघाली. सगळं व्यवस्थित साबणा वगैरे लावून घेतलं. काल परवा ना मी गॅस जोडला आणि गॅस जोडला पण त्याचं काय व्हायचं, रेग्युलेटर वगैरे व्यवस्थित बसला, पण गॅस ऑन केला की घरभर गॅसचा वास यायचा, तर आणि बंद केला की नव्हता येत. तर मग आज सकाळी मी गॅसवाल्याला म्हणजे जो आपला गॅस डिलिव्हरी बॉय असतो ना त्याला फोन केला, म्हटलं आमच्या गॅसचा जरा वास येतो आहे चालू केल्यानंतर. तर तो सकाळी सकाळीच आलेला, माझे पोहे वगैरे चालूच होते त्याच वेळेला तो आलेला. मग त्यानं तो मधला जो आपला वायसर असतो ना रबर, तो त्याने चेंज केला. म्हटलं ताई हा खराब झाला आहे. तर मागच्या वेळेस मी जसं म्हटलं मी चेंज केला होता, रेग्युलेटर बसत नव्हता म्हणून, आणि ह्या वेळेस पण तसंच झालं, रेग्युलेटर बसत नव्हता मग मी चेंज केला आणि सारखं ते चेंज करून चेंज करून तो रबर होता ना तो खराब झालेला होता आणि तो त्याने मग परत पुन्हा नवीन टाकला आणि मस्त मग रेग्युलेटर वगैरे बसवून दिला व्यवस्थित. तर इथला बघा आता सगळा झाडू वगैरे मारून घेतला आणि इथं जरा थोडंसं तेलकटल्यासारखं झालं होतं. कितीही फरशी पुसली ना तिथे मी एक तेलाचं म्हणजे डब्बा ठेवते, तेलाची कॅन्ड वगैरे ठेवते ना छोटंसं वगैरे, तर तिथं थोडंसं मेनकटल्यासारखं झालेलं होतं. मग मी काय केलं, घासणी घेतली, त्याला साबण वगैरे लावला होता आणि तिथली तिथंच असं घासून घेतलं आणि ओलं कापड मारून पुसून घेतलेलं आहे आणि लगेच तिथलं साहित्य मी लावून दिलेलं आहे. आता इकडचं इथं भरण्या वगैरे आहेत. बऱ्याच वेळा काय होतं स्टीलचे भांडे वगैरे घासले जातात आणि इथल्या भरण्या आहेत ना ते तसंच कप्पा आवरायचा राहून जातो, असं वाटतं परत पुन्हा आवरूया. आणि तसंच झालं माझ्या बाबतीत. मी मागच्या वेळेस पण बघा आपलं पाठीमागची मांडणी जी आहे ना ती आवरली आणि त्यानंतर हा जो कप्पा होता इथला आवरायचाच राहून गेलेला होता. आणि आता हे 2 आठवडे तर इतकं बेजी माझं रुटून झालेलं होतं, ते हे किचनकडे माझं लक्षच नव्हतं. तर म्हटलं चला आज आवरून घ्यावं. तर भरण्या बऱ्याच दिवस झालं, खूप दिवस झाले इथला कप्पाच आवरून घेतलेला नव्हता. फारसं काही नसतं, रोजची रोज मी तर आवरतेच, म्हणजे पुढचं पुढचं म्हणजे पाठीमागून असं पूर्णपणे भरण्या बाजूला काढून घेऊन स्वच्छ झाडू वगैरे मारून इतपत झालेलं नव्हतं. निम्मा तर समोर समोर जे दिसतं तेवढं आपण तर रोजची रोज झाडू मारून घेतो किंवा पुसून हात मारतोच, म्हणजे ते तेवढं तर होतंच बघा ताईंनो. तर आता इथला जो झाडू मारून घेतला आणि इथे बघा वॉलपेपर लावलेला आहे, तो पण काय झालेला थोडासा खराब झालेला होता. म्हणजे दिसतं कितीही नाही म्हटलं तरी इथं मी चपातीचं टोपलं वगैरे ठेवते, त्याचबरोबर तेलाची किटली ठेवते, त्यामुळे ना इथं थोडंसं मेनकटल्यासारखं झालेलं, तेलकट झालेलं होतं. ते सुद्धा असं घासणी स्क्रब पॅड घेतले, त्याला साबण लावलेला आहे आणि अशा पद्धतीने घासून काढलेलं आहे. इथे वॉलपेपर लावला आहे, खूप छान वॉलपेपर लावल्यानंतर खूप छान दिसतं, पण ते असं घासून घेतलं की आणखीन छान पांढरं शुभ्र निघतं. पण मला असं वाटतं वॉलपेपरपेक्षा ना पेपर टाकलेले बरे. आपलं घाण खराब झालं टाकून दिलं आणि दुसरे नवीन पेपर ठेवले, पुन्हा ते घाण झालं टाकून दिले, नवीन पेपर टाकले. मला ते पेपरच बरे वाटतात आणि ह्या वॉलपेपरपेक्षा, कारण की वॉलपेपर थोडासा 2 वर्ष छान दिसतो. माझा तर ह्या वॉलपेपरला जवळपास 2-2.5 वर्ष झाले. 2 वर्षापर्यंत तो म्हणजे 1.5 वर्षापर्यंत एकदम छान दिसत होता आणि आता काय झालेला आहे, तो डल दिसायला लागलेला आहे. त्याचा जो फ्रेशनेसपणा आहे तो डल दिसायला लागलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं असं कुठेतरी निघाल्यासारखं झालेलं आहे.
त्याचबरोबर मी तिथे असं पळी उलताना वगैरे ठेवते ना, ते असं लागून वगैरे त्याला स्क्रॅच पडलेले आहेत. तर असो, आता त्या भरण्या ज्या आहेत त्या पुसून मी पाठीमागे लावून देते. आणि वॉलपेपर थोडासाच लावलेला आहे पुढच्या भागाला आणि थोडासा भाग पाठीमागचा शिल्लक राहिलेला आहे, तर ते मी न्यूजपेपर टाकलेले आहेत. तर वॉलपेपर मी माझ्या किचनची पाठीमागची बाजू आहे ना, ती त्याला मी लावायला आणलेला होता आणि इथे थोडासा लावलेला आहे. तर बघू शकता हे अशा पद्धतीने इथे ऑर्गनाईज केलेलं आहे माझं. अशा पद्धतीनं हे साहित्य मी ठेवते. पोळपाट लाटणं वगैरे सगळं आता इथे चमचे वगैरे ठेवलेले आहेत, पळी उलताना आणि वॉलपेपर मी तुम्हाला दाखवलं अशा पद्धतीने तो निघायला लागलेला आहे. इकडे बटाटे बघा लहान मोठ्या साईजचे वेगवेगळे मी करून ठेवलेले आहेत. तर आता बघू उन्हाळी काम म्हणजे बटाट्याचे वेपर्स आणि बटाट्याचे पापड तर म्हटलं करून घ्यावेत 1-2 दिवसामध्ये. तर आवरून तर ठेवलेलं आहे. भरण्या एक्स्ट्राच्या ज्या धुवायला काढलेल्या म्हणजे निघाल्या होत्या जेवढ्या काय मोकळ्या वगैरे झालेल्या त्या घासायला टाकलेल्या आहेत. इकडे आता म्हटलं झाडू वगैरे मारून घेतल्या तर हातासरशी पहिली फरशी पुसून घ्यावी आणि नंतर मग भरण्या घासाव्यात. तर फरशी पुसायला आले तर टेबलवर खूप धूळ होती आणि मुलांचे दप्तर वगैरे पुस्तकं सगळे इकडे तिकडे पसरलेले होते. शिवरुद्र येतात आणि मग ते काय करतात, ते पुस्तकं मुलांचे कितीही मुलांनी आवरू दे, ती पोरं काय करतात आलं की हे उचक ते उचक, म्हणजे आता खेळकरच आहेत त्यामुळे ही वही घे ती वही घे, त्यांना खेळायसाठी सेपरेट वह्या ठेवलेल्या आहेत, पण तरी पण ती दिलेली घेणार नाही आहेत, तिथं ठेवलेली आहे ती घेणार. तर आजूबाजूने पण थोडासा हात मारून घेतला, स्विच बोर्ड आहे ते पण पुसून घेतला. आई आहे त्या थोड्याशा सोफ्यावरती झोपलेल्या आहेत, साहेब गेलेले आहेत कामाला, मुलं वगैरे शाळेत गेलेले आहेत. आणि हे दुपारचं टायमिंग होतं, आईनं जेवण वगैरे करून मग त्यांना म्हटलं थोडासा तुम्ही आराम करा, मी माझं काम आवरते. तर मग फरशी वगैरे पुसून घेते म्हणजे त्यांनाही फ्रेश वाटेल. आणि त्यानंतर मग माझे पुढचे जे काम राहिलेलं आहे भरण्या वगैरे पुसायच्या, सॉरी घासायच्या, तर त्या घासून घेते. पहिली फरशी पुसून घेते. म्हणजे माझं हे आज फरशी पुसण्याचं थोडंसं लेटच, म्हणजे माझी नेहमीच फरशी दुपारच्या वेळेतच असते. मी सकाळची शक्यतो कधी पुसत नाही, कारण की संध्याकाळी पण मी जेवण झाल्यानंतर फरशी पुसते, अंथरूण वगैरे टाकण्याच्या अगोदर 2 वेळा फरशी पुसून होते. त्यामुळे सकाळी सकाळी मी फरशी पुसत नाही. सकाळची खूप कामं असतात, सकाळची खूप घाई गडबड असते. ह्याला डबा दे, त्याला नाश्ता दे, ह्याला चहा दे, देवपूजा, त्याचबरोबर आपलं अंथरूण पारुसं काढणं, सगळं बाहेरचं आवरणं, झाडांना पाणी घालणं, सगळी गडबड असते. त्यामुळे सकाळच्या घाई गडबड फरशी पुसणं शक्यच नसतं. फक्त चहा नाश्ता वगैरे झाला की तिथली तिथं सगळं असं पुसून घेणं, फर्निचर आहे त्याच्यावरून हात मारून घेणं, म्हणजे असं वाटतच नाही आहे की ती फरशी पुसलेली नाही आहे आणि खराब झालेली आहे, पारुसं आहे, असं वाटतच नाही आहे. जेव्हाची तेव्हा असं खरकटं सांडलं किंवा काही पाय उमटलेला दिसतोय तर तिथले तिथं लगेच पुसून घेतलं जातं. त्यामुळे फरशी नेहमी माझी स्वच्छच असते. फक्त असं कोणी आलं गेलं तर मग दिवसातून 2 वेळा फरशी पुसून होते. लहान मुलं वगैरे येतात घरातून, त्यामुळे मग मी दिवसातून दुपारी एकदा सकाळचं काम आवरल्यानंतर आणि संध्याकाळी झोपताना एकदा, अशा वेळी 2 वेळेस फरशी पुसून घेते. तर इकडे आता टॉयलेट बाथरूम वगैरे घासलं, त्याचबरोबर मग फ्रेश वगैरे झाले आणि मग म्हटलं चला आता हातपाय वगैरे धुतले तर वेणीच घालून घ्यावी, केस वगैरे विंचरले आणि आपलं पावडर वगैरे लावून सायंकाळचं आवरून घेतलं. आणि त्यानंतर म्हटलं निवांत अशा भरण्या आहेत त्या घासून वाळायला ठेवाव्यात. तर एवढ्या भरण्या जेवढ्या रिकाम्या झालेल्या होत्या तेवढ्या मी घासायला काढलेल्या आहेत. भरण्या मी एकदम कोणतंही काम सारखं तुम्हाला म्हणत असते, मी कोणतंही कामाचं एकदम काढत नाही, जसं जसं असं थोडं थोडं काढते. म्हणजे त्यामुळे काय होतं, लोडही कोणत्या कामाचा येत नाही आहे. त्याचबरोबर म्हणजे असं आपलं घरही स्वच्छ राहतं. आता बघा एवढ्या भरण्या रिकाम्या झालेल्या आहेत, साखरेच्या आहे, डाळीच्या आहेत, त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूट वगैरे ठेवते ती पण होती. तर म्हटलं आता एवढ्या भरण्या रिकाम्या झाल्या तर तेवढ्या घासून ठेवाव्यात. अच्छा एकदम आपण सगळं किचन आवरायला काढले आणि असं त्यावेळेस मग होतच नाही, ते शक्यच नसतं भरण्या वगैरे घासणं. तर साई खूप साठलेली होती आणि हे दही पण होतं साईचं लावलेलं, ते पण एक पातेलं पूर्ण असं भरलेलं आहे आणि दुसऱ्या डब्यात विरजनासाठी दही ठेवलेलं होतं. तर त्याला जरा असं जास्त दिवस झालेले होते, तर म्हटलं आता हे दही नको विरजनाला लावायला, त्या पातेल्यातलंच विरजन घेते. तर आता हे काय करायचं, तर मग मी काय करते बघा, अशा पद्धतीने जर दही एक्स्ट्रा असेल किंवा खराब झालेलं असेल तर मी काय करते, तुळशीला किंवा कढीपत्त्याला ओतते. तर तुळस चांगली बहरण्यासाठी किंवा चांगली अशी वाढण्यासाठी, हिरवीगार होण्यासाठी, टवटवीत होण्यासाठी अशा पद्धतीने आंबट दही जे असतं ना ते तुळशीला ओतायचं. त्यामुळे तुळस ही खूप छान बहरते, टवटवीत हिरवीगार होते, त्याचबरोबर उंच देखील होते. अशी डेरेदार वगैरे तुम्ही तुळशी बघू शकता माझ्या खूप छान आलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने मग मी 15 दिवसातून 1 महिन्यातून हे दही त्यांना दह्याचं पाणी वगैरे त्यांना तुळशीला झाडांना वगैरे घालते, कढीपत्त्याला वगैरे. तर ही तुळस जी तुम्हाला जरा थोडीशी तोडलेली आहे बघा, विठ्ठलाला आपल्या देहूतल्या विठ्ठल आहेत ना मंदिरामध्ये तुळस एका मावशीने घेऊन गेलेल्या आहेत आत्ता मगाशीच, तर त्यामुळे थोडीशी कमी झालेली दिसत आहे तुम्हाला पालव्या वगैरे. तर आता इकडे बघा चंगू मंगू शिवरुद्र सायंकाळच्या वेळेला खेळत आहेत. दादा आलेला आहे स्कूलमधून 5 वाजता. तर आता मी हे विरजन 5 वाजता म्हणजे दिवस मावळाच्या अगोदर म्हटलं विरजन वगैरे लावून घ्यावं. आणि त्यानंतर म्हणजे मला उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी मी ते ताक करून लोणी म्हणजे करणार आहे. तर हे विरजन लावत आहे. आणि ही एक्स्ट्राची साई साठवलेली होती कपामध्ये, त्याचबरोबर एका फुलपात्रामध्ये पण. आणि अशा पद्धतीने साई साठवते, म्हणजे कशाला रेसिपी वगैरे काही करायची असेल तर त्यावेळेस पण उपयोगी पडते. आणि मग जास्त अशी साठली की मग विरजन लावते. तर एक पातेलं होतंच ऑलरेडी साईचं विरजनाचं, ते पण बाजूला काढून ठेवलेलं आहे फ्रीजमधून. आणि हे दुसरं एक्स्ट्राचंसुद्धा लावून घेते. आणि आपल्या ताज्या दुधावरची साई पण ती पण काढून घेतली, तीही टाकली विरजनामध्ये आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. विरजन अगदीच 1 ते 2 चमचे असे दही टाकलेलं आहे, जास्त नाही टाकलेलं. तर अशा पद्धतीने बघा सगळ्या साईच्या गुठळ्या ज्या आहेत ना फोडून घ्यायच्या, नाहीतर काय होतं तशा साईच्या गुठळ्या राहतात, ते विरजत नाही आहेत. पूर्ण अशी साई फेटून घेतली, मिक्स करून घेतली तर दह्यामध्ये. आणि हा दह्याचा डबा आणि एक पातेला आहे बघा. आता हे दोन्हीही एका बाजूला ठेवते. आता उद्या बघू ह्याचं तूप वगैरे करेन, तुम्हाला मग दाखवेल, शेअर करेन. तर आता इकडे बघा ही फिल्टरचा जो कागद आहे ना तो एक खूप खराब झालेला होता, काळपट दिसत होता. तर म्हटलं हा पण चेंज करून घ्यावा. तर असा मी कागद लावते फिल्टरला. आणि कितीही नाही म्हटलं तर बघा किचनमध्ये असणाऱ्या वस्तू ना त्याच्यावर तेलकट वाफ वगैरे जाते आणि ते खूप घाण होतात.
म्हणून मी फिल्टरला कॅरीबॅग लावते आणि अशी महिन्यातून 2 महिन्यातून धुवून घेते. तर आता ह्याला लायझॉल आणि निरम्याच्या पाण्यामध्ये थोड्या वेळ 5 ते 10 मिनटं मी भिजत ठेवते आणि नंतर हातावर असे साबण घेऊन स्वच्छ धुवून घेते आणि दोन्ही बाजून छान असे सुकवून पुन्हा लावून घेते. तर याला मोठी कॅरीबॅग लागते, छोटी त्याला बसत नाही आहे, त्यामुळे एकच कागद मी धुवून ते तोच वापरते. तर घरात कशाचा कधी आलाच तर मग तो मी नवीन भेटलाच तर तो तो वापरते. तर असं ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना.